बघा, सीता व गीता यांच्या वयाचे गुणोत्तर 9:4 आहे. जर 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 5 वर्ष होत असेल तर सीताचे आजचे वय किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? इथं सीता आणि गीता यांची नावं मांडा. इथं वयाची गुणोत्तर बघा, गणित म्हणते की सीता व गीता यांच्या वयाचे गुणोत्तर 9:4. आता हे 9:4 गुणोत्तर अर्थातच आजचं, हे काय आजचं तर वयाचं गुणोत्तर 9:4. प्रत्यक्षात त्यांची आजची वय किती हा प्रश्न तेव्हा उत्तराप्रत जाण्यासाठी चलपद यक्स वापरा. आता गणित म्हणते 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 5 वर्ष. प्रथमतः मनाशी प्रश्न, 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे समीकरण स्वरूप गुणोत्तर काय असतील? म्हणून इथं 5 वर्षानंतर इथं ची वयाची गुणोत्तर, अर्थातच या गुणोत्तरात 5 वाढवा, या सुद्धा आणि या सुद्धा, म्हणजे 5 वर्षानंतरची त्यांची वयाची गुणोत्तर अनुक्रमे सीता 9x अधिक 5, गीता 4x अधिक 5. लक्ष द्या. आता बघा, फरक म्हणजे वजाबाकी, त्यांच्या वयातील फरक म्हणून आता गुणोत्तर मोठं कोणतं 9, लहान कोणतं 4, म्हणून प्रथमतः हे सीताचं 5 वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर इथं मांडा. वाटल्यास इथं सीता वजा गीता यांच्या वयातील फरक 5 वर्ष, 5 वर्षानंतरचा बरं का, म्हणून 5 वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण इथं 9x अधिक 5 वजा चिन्ह 4x अधिक 5 हे मांडत असताना कंसात मांडा, कंसामध्ये मांडणी करा. लक्ष द्या, त्याचं कारण काय तर एका चिन्हानंतर दुसरं चिन्ह सलग लागून जेव्हा येते तेव्हा चिन्हांकित संख्या पद हे कंसामध्ये बंदिस्त करा, असा गणितीय गुणधर्म. लक्ष द्या. मग आता 9x अधिक 5 याच्यामध्ये काही बदल नाही, हे वजा चिन्ह कंसातील चिन्हाला गुणिला आणि एक नियम आम्ही बघितला की वजा गुणिला अधिक बराबर वजा होते, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणून वजा गुणिला 4x म्हणजे वजा 4x, आता वजा गुणिला अधिक म्हणजे वजा हे 5. लेकरांनो अधिक 5 वजा 5 खल्लास का खल्लास, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जेव्हा संख्या सारख्या तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होतो, हे सुद्धा आम्हाला माहित आहे. मग आता उरलं काय हो, 9x आणि हे वजा 4x. 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती आहे, 5 वर्ष आहे, म्हणून इथं फरकाच्या ठिकाणी 5, इथं 5, इथं 5. आता इथं 5 बराबर ही वजाबाकी, 9x मधून 4x गेले, उत्तर 5x. आता हे 5 इकडं येताना या 5 सोबत भागीला स्वरूपात समोर एकटा x, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. 5ला 5 कटले, उत्तर 1, म्हणजे या x ची किंमत 1 आली. प्रश्न विचारला की सीताचं आजचं वय, इथं प्रश्न मनाशी असा करा की सीताच्या आजच्या वयाचं गुणोत्तर काय, 9x. म्हणून सीताचं विचारलेलं आजचं वय, सीताचं आजचं वय काय, समीकरण स्वरूप आहे 9x, म्हणून 9 गुणिला x ची किंमत 1, 9 1 9, 9 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. एखाद्या वेळेस तुम्हाला गीताचं विचारलं असतं तर गीताचं आजचं वय, गीताच्या आजच्या वयाचं समीकरण 4 गुणिला एक्स म्हणजे 4 गुणिला एक्सची किंमत 1. लक्ष द्या, 4 वर्ष. ओके. सीताचं आजचं वय किती सर? 9 वर्ष. गीताचं आजचं वय किती सर? गीताचं 4 वर्ष. दोघींच्या वयातील, लक्ष द्या, दोघींच्या वयातील 5 वर्षानंतरचा त्यांच्या वयातील फरक, 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक, इथं या आजच्याच वयात फरक 5 वर्ष येत आहे. आता 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 5 वर्ष येते का? एखाद्या वेळेस थोडंसं गणित लांबू द्या. 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 5 वर्ष येते का सर? बघा, सीताचं वय 5 वर्षानंतरच काय आहे? 9 एक्स अधिक 5 म्हणजे 9 गुणिला एक्सची किंमत 1 अधिक 5, 9 1 9 अधिक 5, 9 आणि 5 14 वर्ष. आता गीताचं वय 5 वर्षानंतरच, गीताचं वय आहे 5 वर्षानंतरच 4 एक्स अधिक 5 म्हणजे 4 गुणिला 1 अधिक 5, 4 1 4 अधिक 5 9 वर्ष. आता हे 9 आणि हे 14, 14 वजा 9, 5 वर्षाचा फरक इथं सुद्धा येताना दिसतो आणि आजच्या वयामध्ये सुद्धा त्यांच्या वयात फरक 5 वर्षाचाच आहे. लक्ष द्या, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सीताचं आजचं वय काय? 9 वर्ष. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.